त्यांची सरली रझार, झाला सफळ व्यापार. हरी आला हाता मग कैची भय चिंता, त्यांची सरली रझार, झाला सफळ व्यापार. तुका म्हणे हरी काही उरो नेदी उरी, त्यांची सरली रझार, झाला सफळ व्यापार. अभंगाचा जसा जमेल तसा भावार्थ तुमच्यापुढे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. खरं तर कीर्तन करणं म्हणजे लोकांचा टाइमपास करणं नव्हे, कारण हल्ली लोकांकडे इतका वेळ नाहीये की तो पास केला जावा. प्रत्येकजण आपल्या अमूल्य अशा वेळातला वेळ काढून येतो, तर तो काहीतरी घेऊन जाण्यासाठी येतो. माझा एवढाच प्रयत्न असतो की जाताना त्याने एखादंच वाक्य घेऊन जावं, पण त्या वाक्यावर त्याचं जीवन पालटावं. तेवढं जरी झालं तर तीच महापूजा. जे काही सांगितलंय ते माझ्या सद्गुरूचा महाप्रसाद आहे माझ्यासाठी, त्यांचा आशीर्वाद आहे की कोकिळा मंजुळ गाते परी बोलविता धनी वेगळाची. जे सद्गुरूच्या कृपा आशीर्वादाने मिळालं, जे साधू संतांच्या सेवेने मिळालं, ते आज तुमच्या समोर आहे. ते मांडण्याचा प्रयत्न केलाय. माझे गुरुवर्य सद्गुरू साठेबाबा कुर्डुवाडी पंढरपूर. खरं तर हे सुद्धा तुमच्यातलंच होतं, पण ती पात्रता सद्गुरूच्या कृपेमुळे निर्माण झाली, म्हणून आज तिथून उठून इथं उभं राहण्याची हिंमत केलेली आहे. ज्या आजी आजोबांनी, माझे आजोबा लडकू पद्मन पाटील आणि नारायण पद्मन पाटील ह्यांना हा परिसर ओळखत नाही असं एक गाव नसेल, की ज्यांनी आपलं आयुष्य फक्त परमार्थासाठी दिलं आणि अगदी शेवटच्या श्वासापर्यंत तेच केलं आणि त्याची परिणती ही तुमच्या समोर आहे. शिकवलं काय? हाताला धरून हरिपाठात टाळ वाजवायला शिकवला, कीर्तनात हरिपाठात चाल बोलायला उभं केलं आणि हळूहळू कथा कीर्तनाला घेऊन गेले. म्हणून माझं नेहमी सगळ्यांना म्हणणं असतं की माऊल्यांनी येताना आपल्या लेकराला जरूर घेऊन या, कारण बीजं इथंच रोवली जातात. तीच बीजं मोठी झाल्यानंतर अंकुरतात, कारण जे पेरलं तेच उगवतं. आपण जर आपल्या मुलांना सिनेमाला घेऊन गेलो, थिएटरमध्ये घेऊन गेलो, तर उगवणार काय आहे तिथे? मग पिक्चरच बघायला मिळणार आहे, आयुष्याचे पिक्चर होऊन जातील. त्या थिएटरमध्ये घेऊन जाणं ही आपली संस्कृती नाही आहे.
मग मुलांना काय दिलं पाहिजे? तर कथा कीर्तनाला घेऊन गेलं पाहिजे. कारण आपण आपला वेळ सद्गुरूच्या नामस्मरणात, भगवंताच्या नामस्मरणात घालवला तर तेच संस्कार आपल्या मुलांवर होणार आहेत. घरातील स्त्रीने जेवण बनवताना हरी हरी म्हणा, दळिता कांडिता तुझं गाईन मी अनंता. दळण कांडण करताना भगवंताला जर गायलं ना तर ते दळण कांडण राहणार नाही, तर ती भगवंताची भक्ती होणार आहे. मग ती भक्ती कशी करायची तर सोपी सांगितले, सोपे वर्म आम्हा सांगितले संती. संतांनी अगदी सोपा मार्ग सांगितलाय, कलियुगी उद्धार हरीच्या नामे. हरीचं फक्त नाम घ्यायला सांगितले, बाकी काही नाही. काम काही करा तुम्ही. सजन कसाही मांस तोडत होता तरी देव त्याचा हिशोब ठेवत होता. का तर स्वतःला विसर पडत होता की कोणी किती नेलंय, कारण तो भजनात एवढा दंग होऊन जायचा की कोणाला काय दिलंय ना किती दिलंय याचा हिशोब सुद्धा राहत नव्हता. म्हणून भगवंत त्याचा झाला होता. एकनाथांच्या घरी 36 वर्ष कावडीने पाणी वाहिलं, देवासाठीच देव चंदन उघडून देत होता. एवढी एकनाथ महाराजांची भक्ती होती. त्यांनी काय केलं व संसारच केला ना, फक्त वाहू हा संसार देवापायी व्हायला. कसा व्हायला तर सद्गुरूने किंवा आपल्याला जी शिकवण मिळाली की प्रत्येक क्षण मोटके निमिष भरू देत जाय. अगदी क्षण प्रत्येकातला थोडा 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 वेळ त्या हरिनामाच्या बँकेमध्ये जमा करत राहा. जसा वेळ मिळेल तसं काम करत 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 हरिनाम घ्या, कारण हरीशिवाय तरुणोपाय नाही. कारण इथं सोडवणारा दुसरा कोणी नाही. आपल्याला वाटेल माझे एवढे आहेत, पण आपल्यासोबत कोणी येणार. मित्रबंधू जलपान तक, बीवी रहेगी मकान तक, बेटा आएगा अग्निदान तक, घर का सभी परिवार स्मशान तक, उसके आगे भजन ही तेरा साथी, भजन के बिना अकेला जाए, भजन के बिना अकेला जाए, ये दो दिन का मेला रहे, ये दो दिन का मेला रहे, बीज बोए बबूल के तो आम कहाँ से खाए, बीज बोए बबूल के तो आम कहाँ से खाए.
मित्रबंधू तुम्ही खायला प्यायला द्या, हजार मित्र जमतील. शेवटच्या क्षणी सोडवणारा कोणीच नाही. अंतकाळीच तू परदेशी, तिथं कोणीच आपल्या ओळखीचं नसतं. अगदी पत्नी उमऱ्यापर्यंत, मुलगा अग्निदानापर्यंत, आणि त्याच्या पुढे एकटाच स्मशानावर जळतो. ते शरीर पण जळून जातं, ज्याच्यासाठी आयुष्यभर आपण मेहनत घेतो. किती फेरन लावल्यानं, किती पावडरीनं, किती लावल्या, याचा हिशोब नाही. ते शरीर सुद्धा आपलं नाही हो. आणि म्हणून काय केलं पाहिजे, तर आलिया संसारा उठा वेग करा आणि शरण जा उदारा. देह हे काळाचे, धन कुबेराचे, आणि तेथे मनुष्याचे देता देवविता नेता नेवविता, आणि तेथे याची सत्ता. निमित्ताचा धनी केला असे प्राणी, पण माझे माझे म्हणून सगळं माझं, हे माझं, ते माझं, ते माझं, माझी बहीण, माझा भाऊ, माझी आई, माझा बाप, अरे कुणीच नाही कोणाचं. तू घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे, हात लावूनी नशिबाला का रडतोस ठाई ठाई, या संसारा पायी, या संसारा पायी. आपण हात लावून नशिबाला रडतोय की माझ्या नशिबात हे काय लिहिलंय, पण ते नशीब जर आपण नशीब समजलो ना तर आपलं नशीब. ज्याला कळलं त्यांनी कळवून घ्या, नसेल त्यांनी जेवल्याशिवाय जाऊ नका. आपल्याला हे कळायला पाहिजे की जे आपल्याला मिळालंय ना प्रारब्धाने, ते कशासाठी मिळालंय, तर भजनासाठी मिळालंय. हरी हे निधान शोधण्यासाठी मिळालंय. म्हणून ज्याच्यासाठी दिलंय त्याच्यासाठी जर त्याचा वापर केला तर आपल्या जीवनाचं सार्थक, नाहीतर जसा आला तसाच जाणार. मग बरोबर काहीच नव्हतं आणलेलं, घेऊनही काही जाणार नाही, कारण आहे कोणाच्या कफनाला खिचा एखादं बंडल ठेवायला. कितीही बंडल कमवू द्या हो, सगळा बँक बॅलन्स इथंच. तूने जो कमाया दूसरा ही खाएगा, आणि खाली हात आया है खाली हात जाएगा. जे कमावलंय ते सगळं दुसऱ्यांसाठी आहे, त्याच्यामुळे त्याच्यावर आसक्ती ठेवण्यापेक्षा जे माझं आहे ना त्याचं मी सोनं करेन. मग ते काय आहे आपलं, ते तरी कुठे आहे आपलं? देह हे काळाचे, धन कुबेराचे. धन आपलं नाही, देह आपला नाही, मग आपलं काय?
काय आहे आपलं? भगवंताने प्रत्येकाला श्वास वाटून दिलेत. ते श्वास आपले आहेत, ते जोपर्यंत आपले आहेत ना तोपर्यंत ते श्वास भगवंतासाठी खर्च करा, तर आपल्याला जाता जाता चांगला श्वास घेता येईल. नाहीतर श्वास संपता संपता पण आपल्याला काय आठवतं? जड भरत राजा हरणी गर्भा गेला आणि घाला जो घातला वासनेने, वासना शिल्लक राहिली, अख्खं राज्य सोडून जंगलात गेला आणि शेवटी हरणात जीव अडकला. तसं आपलं मरणाचं कसं होईल? मरणाचं आपण काय करतात, आपल्या हरणांचं कसं होईल हे करत करत मरणाचं विसरूनच जातो. आणि मग एकदा आला की आपल्याला धक्के मारून बाहेर काढलं जातं. का तर आपण आपली तयारी करत, एकदा साठी संपली की आपण आपली वळकटी बांधून ठेवायची. ज्या क्षणी आला त्या क्षणी जायला आपण तयार असलो, कारण ही धर्मशाळा आहे, एक ना एक दिवस आपल्याला सोडायचीच. कुठल्या धर्मशाळेत आपण मालक म्हणून राहतो का? नाही राहत. म्हणून जाताना आपण नोकर होतो, कोणाचं तरी माळी होतो. आपलं काम आहे मळा फुलवणं आणि जाताना तो सगळा इथंच ठेवून जायचा आहे. कारण आपल्याला मिळालेलं घर कसं आहे? भाड्याचं घर आहे. जिंदगी एक किराये का घर है, एक ना एक दिन बदलना पडेगा, एक ना एक दिन बदलना पडेगा. मौत जब तुझको आवाज देगी, मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पडेगा, घर से बाहर निकलना पडेगा. त्यांचा आवाज यायच्या आत आपण घरातून बाहेर पडलं, तिकीट संपलं, जर आपण आपल्या स्टेशनला उतरलो नाही तर TC येणार आणि धक्के मारून मग यमराज आपल्यापर्यंत पोहोचण्याच्या आधी आपण आपल्या वळकट्या बाजूला करायच्या. पोरांना सांगायचं, ही चावी तुमची, ही जागा जमीन तुमची, हा घर तुमचा, आता मला जे मिळालंय ते बोनस आहे. भगवंताने आपल्यावर एवढी मोठी कृपा केली की तेवढी कोणावरही नाही केलेली. त्या कोरोनातून वाचवली, सगळ्यात मोठी आपल्यावर कृपा केली, कारण त्याच्यानंतर आपण आहोत. जे गेले ना ते गेले, पण आपल्याला जे मिळालंय ते बोनस आहे असं समजून प्रत्येक क्षणाला क्षणोक्षणी हाची करावा विचार आणि तरावया पार भवसिंधू नाशिवंत देह जाणार सकळ आणि आयुष्य खातो काळ. म्हणून सावध व्हायचं. ज्या माऊलींनी हा इहलोकीची यात्रा संपवून परलोकीचा प्रवास सुरू केलेला आहे त्यांच्यासाठी ही जी सेवा केलेली आहे, खरं तर हाच त्यांचा जीवनभराचा जो काही त्यांनी केलेला कर्म आहे ना त्याचा हाच लेखाजोखा आहे की आज तुम्ही आम्ही सगळे त्यांच्यासाठी कथा कीर्तन करतोय. नाहीतर अशी किती कृमी कीटक येतात आणि काही क्षणात मरून जातात, त्यांचा कोणी हिशोबसुद्धा ठेवायला मोकळा नाही. कारण या सगळ्यातून तुम्ही आम्ही जाऊन आलोत, मग आता इथून आलोत ना तर इथूनच सुटा, परत निधान लागणार नाही. म्हणून परतचा मार्ग शोधायचा म्हणजे परत 84 लक्ष योनी, मग त्याच्यात अडकण्यापेक्षा जे मिळालंय ते सद्गुरूला समर्पण करा आणि जाताना इथून फक्त हरिनाम घेऊन जा. म्हणून प्रत्येक क्षणाला फक्त सुटण्याचा विचार करा. ज्याने तो केला ते सुटले, त्यांची सरली आणि झाला सफळ. आपला व्यापार सफळ करून घ्यायचा. झालेली सेवा त्या माऊलींच्या चरणी समर्पित करते. ज्यांच्या योगाने ही सेवा मला मिळालेली आहे ते आमचे परमस्नेही आणि अतिशय आदर स्थान असलेले वेखंडे सर, त्यांनी मला ही जी सेवा करायची संधी दिली त्याच्याबद्दल मी मनोमन त्यांना धन्यवाद देते. त्याचबरोबरच्या घरमालकांनी हा जो कीर्तनरूपी सोहळा इथे प्रस्थापित केला, खरं तर आई आणि बापासाठी कार्य करणं ह्याच्यासाठी पण ते संस्कार आई वडिलांनी घालून द्यावे लागतात. आज तुम्ही बघितलं की एवढं सगळं भव्य दिव्य आहे आणि ते करण्याची जी प्रेरणा मिळाली ना ती ती माऊलीची त्या बाळांसाठी किंवा त्या लेकरांसाठी कमावलेली ती शिदोरी आहे. आणि ती शिदोरी आज त्यांच्याच पदरात आपल्याला घालायची आहे, पण ती कोणत्या रूपाने, तर हरिनामाच्या रूपाने. आमच्या चरणदादांनी अतिशय सुंदर अशी मृदंगाची साथ दिली. संतोष महाराज झाले, त्यांनी अतिशय गोड असा त्यांचा आवाज आहे. एक कीर्तनकार म्हणा, एक गायक म्हणून त्यांची प्रसिद्धी आहे आणि आज त्यांनी कीर्तनात उत्तम साथ केली. कारण मला बोलण्याची हिंमत माझ्यात नव्हती, कारण इंजेक्शन घेऊन मी इथं उभे राहिले. त्यांना आधीच म्हटलं की महाराज आज तुम्हाला कीर्तन तुम्हालाच करायचे, मी फक्त उभं राहून जे येईल ते बोलणार आहे. आमचे अशोक बाबा आहेत की कुठेही परिसरात कीर्तन माझं असलं की ते असतात. खरं तर वयोवृद्ध व्यक्तींनी एकदा एखाद्या लहान बालकाच्या कीर्तनाला जाऊन साथ करणं हे त्यांच्यासाठी खरंच माझ्यासाठी ते भाग्याचं आहे. आणि त्यांनी उत्तम साथ दिली. विनेकरी बाबा आहेत, आमचे दयानंद दादा आहेत की प्रत्येक वेळेस कार्यक्रमाला अगदी आवर्जून हजर असतात. ह्या माऊल्यांसाठी तर खरंच जोरदार टाळ्या वाजवा की त्यांनी कीर्तनात उभं राहून साथ दिलेली आहे. कारण त्या पाठीशी आहेत म्हणून मला आज भीती वाटली, पाठीमागं कुणाचा तरी हात असावा म्हणून त्यांना म्हटलं तुम्ही मागे उभ्या राहा. ज्या साऊंड सिस्टीमवाल्यांनी उत्तम साथ दिली, कुठेही शिट्टी वाजली, कारण मला तीच भीती वाटत होती की जर माईकने शिट्टी मारली की माझी शिट्टी गुल.
पण शेवटपर्यंत त्यांनी उत्तम साथ दिली, त्याबद्दल त्यांनाही धन्यवाद देते. आणि जी झालेली सेवा आहे, ज्या कुटुंबाने मला दिलेली आहे, त्यांच्या 6 मुली 5 मुलं, की त्यांना जे काही दुःख झालेलं आहे ते दुःख सावरण्यासाठी किंवा ते सहन करण्यासाठी भगवंत त्यांना ती शक्ती देवो, एवढीच भगवतचरणी प्रार्थना करते आणि झालेली सेवा त्या माऊलींच्या चरणी समर्पित करते.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
जय विठ्ठल जय हरी विठ्ठल
जय विठ्ठल जय हरी विठ्ठल.
बोलिले लेकुरे वेडे वाकुडे उत्तरू.
क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
नाही विचारिला अधिकार म्या आपुला.
क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पैकिंकरा.
क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
तुकाराम तुकाराम तुकाराम. पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की.
एक 2 मिनिटं जरा जाग्यावरच थांबा. आज या ठिकाणी कैलासवासी सुंदराबाई परशुराम दुकटे यांच्या उद्या उत्तर कार्य आहे आणि या उत्तर कार्याच्या निमित्ताने ही त्यांच्या कुटुंबियांनी कीर्तनरूपी सेवा या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. आणि या कीर्तनरूपी सेवेसाठी त्यांच्या 6 मुलींची इच्छा होती की आम्हाला एखादी महिला कीर्तनकारच असली पाहिजे आणि त्याप्रमाणे Puja Tai padwale यांना आपण एक फोन केला आणि लगेचच त्यांची तब्येत बरी नसताना सुद्धा त्या तयार झाल्या आणि आज अगदी वेळेवर या ठिकाणी उपस्थित राहून आणि त्यांनी अतिशय उत्कृष्ट असा आईचे उपकार मुलांवर काय असतात आणि आईने मुलांना दिलेल्या 5 अनमोल देणग्या कोणत्या त्याचं अतिशय सखोल असं मार्गदर्शन त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे.
अतिशय उत्कृष्ट असं कीर्तनरूपी सेवा करून आमच्या सुंदराबाई परशुराम दुकटे यांना ही श्रद्धांजली म्हणून त्यांनी या ठिकाणी हे कीर्तन रूपी सेवा आम्हाला दिलेली आहे. आपल्या विनंतीला मान देऊन त्या या ठिकाणी उपस्थित झाल्या त्याबद्दल मी या दुकटे परिवारातर्फे Puja Tai padwale यांचं आणि या गावातर्फे त्यांचं आणि विशेषतः महिला वर्गातर्फे सुद्धा त्यांचे मी आभार मानतो. खरं म्हटलं बऱ्याच वेळा कीर्तनाला आपण उभे राहताना कीर्तनकाराचं लक्ष घड्याळाकडे असतं, पण ताईंनी कधीही घड्याळ बघितलं नाही आणि जवळजवळ 2.5 तासाची ही कीर्तनरूपी सेवा या ठिकाणी त्यांनी अतिशय महिलांसाठी अतिशय मोलाचं मार्गदर्शन करून या ठिकाणी संपवलेली आहे. मी पुन्हा एकदा त्यांचं या ठिकाणी या गावातर्फे आणि या दुकटे परिवारातर्फे आभार मानतो. त्यांना मृदुंगाची साथ आमचे चरण सिंग, चरणदादा नाही सिंग सारखेच दिसतात ना, अतिशय उत्कृष्ट अशी मृदुंगाची साथ दिली. त्यानंतर आमचे संतोष महाराज विलकोस यांनी सुद्धा या ठिकाणी उत्कृष्ट असा या ठिकाणी कीर्तनाला साथ दिली. आमचे अशोक महाराज, दयानंद वेखंडे, विष्णुबुवा या सगळ्यांनी त्याला साथ दिली. पूजाताईंचा ओळख सांगायची तर आपल्या मसरोडीमध्ये त्यांचं लग्न होऊन त्या आलेले आहेत, पंढरी पडवले. त्या स्वतः BSc B.Ed आणि शिक्षिका आहेत आणि शिक्षिका सुद्धा ते हरेराम हरे कृष्णाच्या गुहीर या ठिकाणी असलेल्या आध्यात्मिक शाळेवर त्या शिक्षिका म्हणून काम करतात. आजोबा कीर्तनकार, वडील कीर्तनकार, काका कीर्तनकार आणि आज आता त्या स्वतः सुद्धा आता ही तिसरी पिढी त्यांची कीर्तनामध्ये आहे. आताच शिकलेल्या आहेत, परंतु या 2-4 वर्षामध्येच त्यांनी अतिशय उत्कृष्ट असा स्वतःचं एक नावलौकिक मिळवलेलं आहे. त्यांना मी पुन्हा एकदा धन्यवाद देतो. आणि या ठिकाणी सातकरी उभ्या राहिलेल्या आमच्या पाहुण्या सुद्धा स्वतःहून उठल्या आणि या ठिकाणी साथीला आल्या. आमच्या गावातील किंवा आमची वंदनाताई असेल आणि या सगळ्यांनी उत्तम साथ दिली, त्या सर्वांचे मी आभार मानतो. उद्या कैलासवासी सुंदराबाई परशुराम दुकटे यांचा पिंडदानाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होणार आहे. तरी सर्वांनी त्या पिंडाला पाणी देण्यासाठी आणि त्यांचं त्या निमित्ताने आम्ही एक छोटीशी शोकसभा या ठिकाणी होणार आहे आणि त्यानंतर त्यामुळे कार्यक्रम लवकरच सुरू करायचा आहे सकाळचा आणि त्यानंतर अन्नदानाचा कार्यक्रम होणार आहे. त्या सर्व कार्यक्रमाला आपण सर्वांनी उपस्थित राहावं अशी मी दुकटे परिवारातर्फे सर्वांना विनंती करतो. आणि आजचा हा कीर्तनरूपी सेवेचा कार्यक्रम या ठिकाणी संपला. आपण सर्व महिलांनी आणि उपस्थितांनी अतिशय योग्य अशी साथ या ठिकाणी उपस्थित राहून दिली, त्याबद्दल सर्वांचे आभार मानून हा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो.
मोबाईल काढायचा.